अडतीस सुटला. तीन गाड्या पळतायत आणि तिघात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. घ्या मागे एकोणचाळीस लावून घ्या. कोण होतोय सेमीसाठी पात्र? दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला सलगरीने बाजी मारली.
गट क्रमांक अडतीस चा निकाल. तास क्रमांक चार मधून धावली गाडी कुमारी दीक्षा सागर पाटोळे, खंडोबा प्रसन्न देवीची पाली या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. परसू बैल कुठली पळाले तेवढी नावं सांगायला हवं मालकांना. सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत ज्येष्ठ बैलगाडी.